तर मग आज आहे रविवार आणि मी इथला लेट उठलो. मी उठलो 10 वाजता. म्हटलं काय करायचं, म्हटलं आज सुट्टी आहे ना, जाऊ दे तिकडे. मग मस्तपैकी तोंड धुतलं, काढला. मग मी जातो घराकडे. घराकडे तर होतोच मी, पण मग उघडला दरवाजा. मग गेलो, म्हटलं लाईट बंद आहे, लाईट चालू करतो. आणि मग आरशासमोर म्हटलं थोडंसं आपल्याला बाहेर जायचं आहे. मग गेलो स्लापवर, म्हटलं मस्त थंडीगार हवा खाऊ थोडीशी. मग बघा, माझ्या घरासमोर एक शेत आहे, चांगल्यापैकी थंडीगार हवा येते तिथून. मग हे शेतामधलं उडीद काढला होता. या उडीदचं असं झालं की म्हणजे जसं पाणी खूप पडलं, मग त्याच्यामुळे काढल्या नाही गेला. आणि हे आपलं स्टँड आहे, आपण कधी कधी या स्टँडने व्हिडिओ काढत असतो ब्लॉगचे. मग कूलर चालू केला भाऊ, बघा कसा कूलर चालू केला. मग टाकली बाज. म्हटलं आता रविवार आहे, आज आपण कुठेच नाही जाऊ. बाज टाकली. मग घेतली वस्ती. वस्ती घेतली, मग त्याची टाकून दिली, मग पावर लावून दिला. म्हटलं मस्त काय नाही का आपण करू करू म्हणजे गेम खेळू PUBG. मग बघा, मग लाईट बंद केला. म्हणजे लाईट बंद केल्याने मग कसं लाईट पद्धतशीर दिसतो PUBG खेळायच्या वेळेस. मग बघा, तर हे आपली ID पण तुम्हाला मी कमेंट करणार, तुम्ही कमेंट करा की ID कोणची आहे, मी तुम्हाला लिंक बी देऊ शकतो. आणि तुम्ही जसं स्क्रीनशॉट पाहता, ह्याच्यामध्ये माझी ID आहे, PUBG ID. तुम्ही मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू शकता. आणि आज मी दिवसभर PUBGच खेळणार आहे. तर बघा, हे माझी ID आहे. 1v1 challenge सर्वांना पण. पा कसा नाचतो.